जय भवानी, जय शिवराय. 6 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि याच प्रसंगी राज्यकारभाराच्या दृष्टीने शिवरायांनी जे अष्टप्रधान मंडळ नेमलं होतं ते असे: पेशवे मोरोपंत त्रिमल पिंगळे, सेनापती हंबीरराव मोहिते, अमात्य रामचंद्र पंत बावडेकर, पंत सचिव अण्णाजी दत्तो प्रभुणीकर, मंत्री दत्ताजी त्रिंबक वाकणीस, सुमंत त्रिंबक सोनदेवजी डबीर, न्यायाधीश निराजी रावजी आणि पंडितराव रघुनाथ पंडित अशा प्रकारचं अष्टप्रधान मंडळ त्यांनी नेमलं. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाहीची सुरुवात त्यांनी त्या काळामध्ये केली. सर्वांना न्याय मिळावा, प्रजेची कामं व्हावी, त्यामुळे रायगडावरती हे अष्टप्रधान मंडळ कार्यरत होतं आणि त्यांनी लोकांची उपयोगी कामे केली.